काम चालू आहे.
नाही लावीत जा.
लावीन.
जाऊ दे, जाऊ दे. नाही सर, नाही लावणार.
आता मी त्याला क्षण गेलं तर गाणी बंद करत होतो आणि आता तुम्ही माझं वावलंय स्वतः.
अरे मग दादा मी काय सांगतोय तुला, तिथं चाललेलं सांगतोय ना. ऍक्शन.
नुसतं मोकळं तोंड घेऊन आले तिळा घेऊन, पदूर कुठे ती तडूप?
काय म्हणे कर तू का तुला अक्कल नाही का? मी येडे म्हणून उभा राहतो इथे. हसल काय झालं? चांगल्या शॉटचं वाटोळ करते मोकार. व्यवस्थित घ्या.
मॅडम अहो टाइमपास बंद करा जरा.
हा पण हे पदर म्हणतात ते सारखे सारखे.
मग तडूप म्हणलोय ना मी नंतर.
त्याच्यावर अडकली दवाई तू.
घ्या राव मॅडम, उन्हात ते माणूस.
तोंडावर लाव नीट. एका टेक मध्ये आला पाहिजे बरं का. व्यवस्थित करा. रेडी?
हा.
हो.
ऍक्शन.
कळत नाही तुला सांगितलेलं आणि काय?
काय?
जा कापते सगळं.
मग कापते ना आता.
कट कट कट, एक मिनिट. कोणा ट्रॅक्टर वाजवतो कडे तिकडं? ते ट्रॅक्टर कोणा चालू आहे तिकडं?
सर डिस्टर्ब होतं त्या आवाजाने.
थांबा एक मिनिट, आलो मी, बघून येतो कोणाचा आहे.
बस सावलं.
लय ऊन लागतंय.
हो सर, सावलीला गेलं तर चालेल.
हा, बसा ना.
हे इकडे इकडे.
मॅडम इकडे बसा तुम्ही.
चायले या गाबड्याचे सांगून सुद्धा ऐका ना. आम्ही येडे येत मुस्कडच फोडाय पाहिजे. आम्हाला एवढेच का नाही डबल डबल हेलपाटे आणायचे. आम्ही बंद कर, बंद कर.
बंद कर, बंद कर, कर बंद.
अरे गाणे कशाला लावतो? तिथं शूटिंग चाललेलं आहे आमचं. हेडफोन फिडफोन घालून नाही का ऐकता येत का?
ऐकतो पण ती आम्हाला विभागा किती घेतलं?
ती बघू नंतर. ती शूटिंग चाललेलं आहे, गाणे पिणे लावू नको परत.
एखादं लोल दे.
अरे चाललेलं आहे, तू समजून घे ना. नंतर काय असेल तुझं नंतर लाव गाणे. आणि असं कानातला हेडफोन घाल,
हा चालतंय. हा जावा.
परत नको सांगायला लावू.
परत सांगाय नाही लावत. चला आपलं.
कसले गाणे लावताय ते ट्रॅक्टर ड्रायव्हर? इकडे सर एक पट ओरडत, ते डीजे वाला दुसरंच काय गाणे लावलेत काय?
ट्रॅक्टरवाले म्हणजे इथले तारुक्या शहरमध्ये आहेत माहिती का सगळे.
मग
सगळं असं हेलिकॉप्टरमध्ये बसल्यावरच करायला लागलेत.
डिस्टर्ब होतं ना पण.
हा ना, तिचं चुकतंय दोन दोन वेळेस.
मॅडम त्यातली त्यात नीट करण्यात उन्हात तानाचं माणूस जात रिफ्लेक्टर बसले.
मॅडम किती रिटेक देताय तुम्ही?
अहो पण करणार काय ना, ऊन किती आहे, ऊन किती आहे.
काय करणार आहे ते, ऊन आहे.
घ्यायचं थोडंसं ऍडजस्ट करून.
तुम्ही पण तिकडे अमेरिकेहून आल्यावर करायला लागला. किती शेती हो मॅडम तुम्हाला?
आम्हाला शेती आहे पण आम्ही दुसऱ्यांना दिले.
हो चला घ्या पोझिशन घ्या.
डायरेक्टर चला चला
चला. चला मॅडम उठा.
उठा की.
हो ते नीट जरा हो, डोळ्यावर चमकत आहे लय.
नीट करा मॅडम उन्हात तानाचं.
अहो सर ऊनच किती झालंय काही समजत नाही.
रिफ्लेक्टर व्यवस्थित लाव.
पटकन आवरा जरा.
Ready action.
हां
कापते ना आता.
कधी मग पाऊस यायला झालाय, घरी गाई यायला यायला लागली, पाऊस येईन परत.
आता घरचं काम का करून आले ना तर थोडा वेळ जरा शांत थांबत जा ना,
हा काय शांत थांबा जाणार, मग करत जाणार का तो का नका ना सगळे काम.
थोडं 5 मिनिट.
हो सर
अहो सर ते डोळे खूप चमकतंय.
ए यार थोडं माग हो ना, हो माग हो सर.
ते नीट जरा लावा, या बसा खांद्यावर. काय राव
रिफ्लेक्टर तर लावलं.
चांगल्या शॉटचा वाटोळा करता राव तुम्ही. आणि ते पेंडन सारखे म्हणतायत ना
पेंडन सारखे ना, पेंडन सारखे, पेंडानी सारखी.
गावात जाऊन आणायचे म्हणून. Ready action.
आता घरचं काम करून आले जरा थोडं थांबत जा ना, माणसाला थोडं थांबलेलं तुम्हाला बघवत नाही का?
अरे ते आबाळ आले, गाय यायला झाली, घास नेऊन टाकायच्या घरी, गावात जाऊन मला सरकी पेंड ते आणायची. हा
मग टाकते ना, टाकते ना, आहे ना मला पण काळजी आहे.
असली कसली काळजी आली दुपाराची दुपारान.
असली कसली काळजी.
हो सर ते
कट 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 सर, तिचा केस पुढे आलेत. हा ओके, घ्या परत.
सर राव ते आवाज डिस्टर्ब होतोय त्याने.
त्याला एकदा सांगून सुद्धा कळणार तिथे येड्यावानीच करायला लागले गायबान.
बघा राव तुम्ही.
मी एकदा सांगून आलोय त्याला. तुम्ही थांबा थोडं, मी आलो.
ठीक आहे,
चला चला
काय राव हे सारखं सारखंच.
या मॅडम तुम्ही काय टेन्शन घेता, आपला पगार चालू आहे ना आपल्याला. बसा.
पगार चालू मग ऊन लागतंय राव, इतक्या उन्हाचं सगळं कुठंच बसायचं.
राव सगळं ऍडजस्ट करावं लागतं.
ट्रॅक्टर त्याला एक त्याच्यातच गा त्याच्या पुरतं नाही ठेवीत तो, स्वतः पुरतं ठेवायला काय अडचण यांना.
अरे बंद कर ना, पहिले गाणे बंद कर ती. का रे तुला सांगून सुद्धा परत गाणे लावतो.
त्या गोट्याने केलंय चालू.
वच म्हणला लावा.
काय लावा? तुला सांगितलं होतं ना शूटिंग चालू आहे म्हणून तिथं.
अरे माझं वावालय, मी काय बी करीन नितीन.
तुझ्या घरी येऊन नाच, दुसरं नाही काय करायचं मी.
नितीन माझा ट्रॅक्टर आहे, माझं वावालय, मी गाणी लावीन नाही तर काय बी करीन.
आम्ही मूर्ख आहेत का? एवढंच काम करू का? तुला म्हणलं होतं ना कानात हेडफोन घालू का हे कर म्हणून.
माझं आहे, मी बघीन नाही तर नाही काय बी करीन.
मुस्काड फोडलो का? अरे तेवढंच काम आहे का मला? होय तिथं शूटिंग चालू आहे, तुझ्या घरी येऊन नाचन मी.
नितीन नीट बोल, लय कालवा नको करू.
नीट बोल काय.
काय
तुला रस्त्याने जाताना कधी म्हणलो का आजपर्यंत मी?
काय
थांब एक मिनिट, मी सांगतोय ना त्याला. रस्त्याने जाताना गाणे लावतो, तुला आजपर्यंत काय बोललो का मी?
माझं वावालय म्हणलंय ना आता
तुझा वावर आहे तर मग मोठ्याने गाणे लावायचे, कानात हेडफोन घालायचे.
मी लावणार.
तुझे गाणे आम्ही काय ऐकू? सांगितलं कळतं तुला एकदा का तेवढंच काम आहे मला?
माझं स्वतःच वावालय, माझ्या ह्याच्यात लावलंय.
मुस कापड्या ती
जाऊ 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 द्या.
आम्ही सांगतो आम्ही सांगतो परत नका लावू
मूर्खवानी का करताय असलं?
आम्ही नाही लावत गाणी.
म्हणून. याला सांगितलं लावू नको, पण ह्याने लावली. हा बरोबर आहे, ते नव्हता पण याने लावली.
शूटिंग चालली तिथं, मी सांगतोय त्याला, कानात आवाज येतो हेडफोन.
याला सांगितलं लावू नको, पण आता
जाऊ जाऊ द्या, आता नाही लावत.
त्यांनी लावलेत काय?
याने लावली. मी सांगितलं लावू नाही.
डोकलो नको एकामेकाव, डोकलो नको. ट्रॅक्टर तुझा आहे ना?
त्यांनी लावले तर अजून सांगतोय तुला.
मी आजपर्यंत काय बोललो का तुला?
काय बोललं म्हणजे माझं स्वतःच वावालय.
तिथेच त्याच्या आली याची मग
हे ह्याने लावले तर गप्पा करावं तुम्ही.
गाणे आपण नंतर ऐकू रोडने जातानी.
रोडने जाताना काय मोकार तक तक घालता.
जाऊ दे आता.
तक तक म्हणजे कसं बोलतोय मला?
त्यांची शूटिंग चालू आहे मोकार मग.
हेच सांगतोय त्याला मी, तिथं शूटिंग.
मग माझं आपलं वावालय काही काही
अहो मस्त खरं पण घे
मग खरं आहे, पण आता शूटिंग चालू आहे, त्याच्यात
आवाज वाढू नको,
समजून.
आवाज गेल्यावर शूटिंग बरोबर नाही होत.
आवाज वाढू नको बरं का. जाऊ दे म्हणतोय ती काय, पण
जा जा तुम्ही, आम्ही नाही लावायचं गाणे आता, जा तुम्ही.
आम्ही नाही लावत आता गाणी.
तुझा योग धंदा आहे, तसं आमचं काम नाही ती का तीच काम आहे मला.
हाय, पण मग माझं बी धंदा आहे, मी काम करतोय नाही तर
मग का गाणं लावायचं नाही एवढंच सांगतोय मी फक्त.
हा नाही नाही
तो तो
नाही लावीत.
लावीत, नाही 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 लावीत, जा
काम चालू दे.
लावीन ना.
जा जा.
अहो जाऊ जाऊ दे.
नाही नाही लावणार.
आता मी त्याला त्याने गेलं तर गाणी बंद करत होतो आणि आता तुम्ही माझं वावलंय स्वतः.
अरे मग दादा मी काय सांगतोय तुला, तिथं चाललेलं सांगतोय ना, त्याला हेडफोन मध्ये आवाज येतो.
जाऊ दे आता, मी नाही येत, बंद करतो.
मी म्हणतोय तुझं काम चालू दे ना, तुझं जसं काम आहे आमचं काम आहे का नाही?
हाय की
मग तुला सांगून सुद्धा तीच तरा करतोय.
नाही लावत, जाऊ दे आता.
आता नाही लावत म्हणलंय की.
आता म्हणला ना, मग आधीच अशीच जख मारायची ना.
ह
त्याला म्हणतोय नाही लावणार नाही लावणार म्हणतो, तिकडून म्हणतोय.
आता ते गोट्यान लावाय लावल्या मग मी काय करू?
त्याला मी सांगितलं लावू नको, त्यांची शूटिंग चालली.
पण एकदा सांगायला आलतो मी तिथून.
आता गोट्यान सांगितलं लाव, कोण बघतोय बघतो मी, लाव.
अरे तुला अक्कल आहे ना पण का गोट्याला लाव म्हणलं काय तू काय करशील का? टाक इरी थोडी, गोट्या म्हणतोय टाक इरी थोडी, टाकतो का?
हात दिलं गोट्या,
जाऊ दे आता नाही लावत.
नाही लावायचं, जाऊ
आगावपणा सोड,
आता जाऊ दे म्हणले,
हा जाऊ दे.
गाण लावू नको परत.
हा नाही लावणार, जा तुम्ही जा.
नाही लावत जा.
नाही लावत, बसा ट्रॅक्टरवर, चला तुम्ही. मोकार भांडणं करीत का.
चला आपलं मोकाल म्हणजे लय बोलतो येऊ आपल्याला, दाखवू याला हिंगा गोलीगत. चला जाऊ दे.
तुमच्या मला का तुम्ही मितलंय का कोण आहे? तुमच्या मला धुलं मला साबण लावून तिथं मला.